अगदी हक्कानं, लाडाने किंवा हट्टाने नातवंड आपल्या आजी आजोबांना अनेक गोष्टी करायला लावतात आणि नातवंडाच्या आनंदापुढं आजी आजोबा ते करतात. न बोलता उमगणाऱ्या या नात्याबद्दल आपण अनेकदा वाचत ऐकत असतो. आजकाल या नात्याचे असे मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावर अनेकदा व्हायरल होत असतात. पण आता सोशल मीडियावर एक असाच व्हिडिओ व्हायरल होतोय जो बघून तुम्हालाही धक्का बसेल. व्हायरल झालेल्या या व्हिडिओत आपण पाहू शकतो की एक महिला शिडीवर चढून काहीतरी काम करताना दिसते. तितक्यात ती शिडी खाली पडते आणि महिला वरील खांबाच्या साहाय्यानं वर लटकून राहते. तेवढ्यात तिथे असलेला तिचा तीन वर्षीय नातू आजीला अशा अवस्थेत पाहून धावत पळत येतो आणि आपली संपूर्ण ताकद लावून ती शिडी उचलतो. शिडीच्या साहाय्यानं आजी खाली उतरते आणि आपल्या नातवाला बिलगते. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. लहानपण पराक्रमी एका तीन वर्षाच्या मुलाने हे सिद्ध केले की मोठा प्रभाव पाडण्यासाठी तुम्ही कधीही लहान नसता. त्याने आपल्या आजीला गरजेच्या क्षणी वाचवलंय. शूर आणि निस्वार्थी असणं म्हणजे काय हे आम्हा सर्वांना दाखवून दिलं. अनेकांनी इमोजी शेअर करत चिमुकल्याच्या शौर्याचं कौतुक केलंय.